लूकचं शुभवर्तमान अध्याय 7 वचन 1. नंतर ही सर्व वचने लोकांच्या कानी पडल्यावर तो आपले बोलणे समाप्त करून कफर्नहूमास गेला. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, प्रभू येशू ख्रिस्त लोकांना शिकवायचा, लोकांना उपदेश करायचा, लोकांना प्रवचन द्यायचा आणि त्याचप्रमाणे तो आपल्या शिष्यांना देखील वेगळं प्रवचन द्यायचा, वेगळं शिक्षण द्यायचा. कधी कधी तो आपल्या शिष्यांना घेऊन बसायचा, तेवढेच 12 लोक, आणि त्या 12 लोकांशी तो बोलायचा. आणि कधी कधी तो मोठ्या लोकसमुदायाशी बोलायचा. माझ्या प्रिय भावांनो बहिणींनो, इथे असं वचन म्हणतं की मग त्याने ही सर्व वचने लोकांच्या कानी पडल्यावर आपले बोलणे समाप्त करून तो कफर्नहूमास गेला. तो जेव्हा लोकांशी बोलायचा तेव्हा तो नक्की काय बोलायचा? तो लोकांना देवाची वचने सांगायचा. Hallelujah, hallelujah. देवाची वचने म्हणजे परमेश्वराच्या मुखातून निघालेले शब्द किंवा परमेश्वराच्या मनातल्या कल्पना किंवा परमेश्वराचे विचार किंवा परमेश्वराच्या योजना. हा देवपुत्र स्वर्गातनं पृथ्वीवर आला आणि देवपित्याच्या मनातलं सगळं आपल्याला सांगायला आला. Hallelujah, hallelujah. देवाची योजना काय आहे? देवाला माणसाविषयी काय वाटतं आणि देव माणसाच्या बाबतीत काय विचार करतो, हे सगळं सगळं सांगण्यासाठी आणि अखिल मानवजातीच्या पापांची शिक्षा स्वतःच्या शरीरावर घेण्यासाठी येशू ख्रिस्त हा देवपुत्र ह्या जगामध्ये प्रगट झाला. Hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशूचं कार्य हे तसं तीन प्रकारामध्ये सांगता येईल. एक, त्याने दिलेला उपदेश.
2, त्याने केलेले चमत्कार आणि 3, त्याने केलेलं बलिदान. Hallelujah, hallelujah. त्याने आपल्या कार्याला आरंभ केला तेव्हा तो 30 वर्षाचा होता आणि केवळ 3 ते 3.5 वर्ष त्याने कार्य केलं. आणि या 3 ते 3.5 वर्षात त्याने उपदेश केला किंवा प्रवचन दिलं आणि त्याचबरोबर चमत्कार दाखवले. आणि हे त्याचं कार्य समाप्त झाल्यानंतर त्याने घोषणा केली, संदेश दिला, पूर्वसूचना दिली, भाकीत केलं की मी मानवाच्या पापांची शिक्षा स्वदेहावर आता घेणार आहे, माझं कार्य संपलेलं आहे. आणि गुरुवार संध्याकाळपासनं त्याच्या दुःख सहनाला आरंभ झाला. गुरुवारी संध्याकाळी तो पकडला गेला, शुक्रवारी दुपारी त्याने क्रुसावर प्राण दिला, शनिवारी तो अधोलोकात उतरला आणि मेलेल्या आत्म्यांना त्याने सुवार्ता सांगितली आणि रविवारी सकाळी तो पुन्हा जिवंत झाला. 40 दिवस आपल्या शिष्यांच्या सोबत राहिला आणि 40व्या दिवशी शिष्यांच्या डोळ्यादेखत स्वर्गात चढून गेला. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही जर नव्या कराराचा नीट अभ्यास केला तर येशूने 3 ते 3.5 वर्षात नेमकं कोणतं कार्य केलं? तो वचनं सांगत गेला, म्हणजे प्रवचन देत गेला एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने चमत्कार दाखवत गेला. हालेलुया. तो बोलायचा लोकांशी, लोकसमुदायांशी, मोठ्या जमावाशी आणि तो आपल्या शिष्यांशी देखील वेगळं बोलायचा, खाजगीत बोलायचा. तो शिष्यांना शिक्षण द्यायचा, सविस्तरपणे सांगायचा, वचनांची फोड करून सांगायचा, कारण त्याचे शिष्य त्याला तयार करायचे होते पुढच्या कामासाठी. शिष्य विशेषरित्या निवडले गेले होते. परंतु लोकांशी बोलताना मात्र येशू दाखल्याने बोलायचा, पुष्कळ उदाहरणं द्यायचा, कारण लोकांची ग्रहणशक्ती सीमित होती, मर्यादित होती आणि त्यांच्या ग्रहणशक्तीला अनुसरून त्याचं प्रवचन असायचं. बरीच उदाहरणं, बरेच दाखले तो आपल्या प्रवचनात द्यायचा. इंग्रजीमध्ये दोन वेगळे शब्द आहेत, प्रीचिंग आणि टीचिंग. प्रीचिंग म्हणजे प्रवचन आणि टीचिंग म्हणजे शिक्षण. लोकांशी जो येशू बोलायचा त्याला प्रीचिंग म्हणतात, प्रवचन म्हणतात, आणि शिष्यांना जो तो खाजगीत शिकवायचा त्याला शिक्षण म्हणतात, टीचिंग. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशू लोकांना देवाची वचनं सांगायचा. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, स्वर्गातून ही वचनं घेऊन तो पृथ्वीवर आला.
ही वचनं तुम्हाला कोणत्याही वाचनालयामध्ये, कोणत्याही धर्मग्रंथामध्ये, कोणत्याही पुस्तकात वाचायला मिळणार नाहीत. अशी वचनं येशूच्या मुखात होती. Hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, अशी सोन्याहून मौल्यवान वचनं, देववचनं घेऊन येशू स्वर्गातनं पृथ्वीवर अवतरला आणि तो वचनं लोकांना सांगायचा. आणि इथे या वचनात असं म्हटलंय, मग ही सर्व वचनं लोकांच्या कानी पडल्यावर त्याने आपलं बोलणं समाप्त केलं आणि तो कफर्नहुमास गेला. लोकांच्या कानी वचनं पडल्यावर त्याचं काम संपलं. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, लोकांच्या कानापर्यंत वचनं जायला पाहिजेत. आणि तरीही दुसऱ्या एका माध्यमाचा वापर येशूच्या निर्गमनानंतर सुरू झाला. ही येशूची वचनं लिहिण्यात आली आणि ती लिहिली गेली, त्याला आपण नवा करार म्हणतो. जर ती लिहिली गेली नसती तर आजही तोंडी सांगावी लागली असती. येशू म्हणाला, द्या म्हणजे तुम्हाला देण्यात येईल. येशू म्हणाला, क्षमा करा म्हणजे तुम्हाला क्षमा होईल. येशू म्हणाला, जेव्हा तुम्ही दान देता तेव्हा उजवा हात काय करतो तर डाव्या हाताला कळू नये. येशूने जे जे काय सांगितलेलं आहे ते जर लिहून ठेवलं नसतं तर आपल्याला आजही तोंडी सांगावं लागलं असतं. पण गंमत बघा की येशू निघून गेल्यानंतर लगेच नवा करार लिहिला गेला नाही, त्याला काही वर्षे निघून गेली. मत्तयचं शुभवर्तमान, मार्कचं शुभवर्तमान, लूकचं शुभवर्तमान, योहानाचं शुभवर्तमान, ही चार शुभवर्तमानं, त्याच्यानंतर प्रेषितांची कृत्ये आणि त्याच्यानंतर पत्र, प्रगटीकरण, हा सगळा नवा करार एका दिवसात, एका महिन्यात, एका वर्षात नाही तयार झाला. मग ह्या काळात शिष्यांनी प्रसार कसा केला? या काळात शिष्य बायबल उघडत नव्हते, तोंडी बोलायचे. काय बोलायचे? येशू म्हणाला, द्या म्हणजे तुम्हाला दिलं जाईल. येशू म्हणाला, मागा म्हणजे तुम्हाला मिळेल. येशू म्हणाला, जसं तुम्ही स्वतःवर प्रेम करता तसं शेजाऱ्यावर प्रेम करा, प्रेम करा. सगळं तोंडी, सगळं तोंडी. कारण नवा करार लिहायचा होता, नवा करार लिहायचा होता. लिहिण्याचं काम चालू होतं आणि जोपर्यंत लिहिण्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत सगळं तोंडी होतं. येशू जेव्हा या भूतलावर होता तेव्हा व्हिडिओ कॅमेरा नव्हता.
टेप रेकॉर्डर नव्हता. मग येशूने काय केलं? येशू बोलला आणि लोकांच्या कानावर वचनं पडली. हा दरवाजा आहे बरं का, या दरवाजातनं वचनं हृदयात जायला पाहिजेत. खरं गोडाऊन इकडे आहे, इथे आपलं हृदय आहे. हृदयाला दुसरा शब्द आहे अंतकरण, अजून एक शब्द आहे मन, पण बुद्धी नव्हे बरं का, बुद्धी इकडे आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. बुद्धी मेंदूमध्ये आहे, पण आमचं हृदय इकडे आहे, मन. आणि हिंदी लोक म्हणतात दिल, ते कुठे आहे? इकडे आहे. ह्या दरवाज्यातनं ही वचनं ह्या गोडाऊनमध्ये जायला पाहिजेत. येशू मग ही सर्व वचनं लोकांच्या कानी पडल्यावर आपले बोलणे समाप्त करून तो कफर्नहूमास निघून गेला. लोकांच्या कानी पडली ना, त्याचं काम झालं. लोकांच्या कानी वचनं पडली म्हणजे त्याचं काम झालं. ती वचनं आत गेली, इथे गेली पाहिजे ती, इकडे गेल्यावर ती काम करणार. हालेलुया. आम्ही इकडे ओरडून सांगतो की प्रेम करा, प्रेम करा, असं येशूने शिकवलेलं आहे, बरोबर ना? समजा इकडे एक माणूस प्रार्थनेला येतो, नेहमी प्रार्थनेला येतो आणि नेहमी प्रवचन ऐकतो, प्रेम करा, प्रेम करा, प्रेम करा. येशूने शिकवलंय प्रेम करा, प्रेम करा, प्रेम करा. आणि हा बेठा दर आठवड्याला एका माणसाचा मर्डर करतो, खून करतो, आणि पुन्हा इकडे येऊन बसतो आणि ऐकतो प्रेम करा, प्रेम करा, प्रेम करा. जेव्हा जगाचा न्याय होईल तेव्हा येशू त्याला विचारेल, हे सतीश, तू तुझ्या जीवनात काय केलंस? खून केले की नाही? हो, मी खून केले. पण मी तुला काय शिकवलं होतं? प्रेम करायला शिकवलं होतं ना? हा विचारेल, कधी शिकवलं होतं? कधी शिकवलं होतं? तेव्हा येशू म्हणेल, आशीर्वाद प्रार्थना केंद्रामध्ये तू प्रार्थनेला जात होतास तेव्हा ते ब्रदर नव्हते बोलत, त्यांच्या मुखातून मी बोलत होतो. तुझ्या कानावर माझी वचनं पडली होती की नाही, खरं बोल. काय विचारणार येशू? काय विचारणार येशू? तुझ्या कानावर माझी वचनं पडली होती की नाही, खरं बोल. पडली होती, बस त्याप्रमाणे तू वागला नाहीस.
देव त्याची वचनं आपल्या कानावर टाकू इच्छितो. एकदा आपल्या कानात टाकली, त्याचं काम झालं. आता त्याप्रमाणे वागायचं की नाही आपल्या हातात आहे. आपण त्याप्रमाणे वागलो तर स्वर्गात पोहोचू, आणि त्याप्रमाणे नाही वागलो तर काहीही निमित्त सांगता येणार नाही. काहीही निमित्त सांगता येणार नाही. देव एवढंच विचारणार, तुझ्या कानी माझी वचनं पडली होती की नाही बोल. पडली होती ना, संपलं. मग का वागला नाहीस तसा? येशूने काय केलं? आपली वचनं त्यांच्या कानी पडल्यावर आपलं बोलणं समाप्त केलं. Hallelujah, hallelujah. आणि मग येशू स्वर्गात गेल्यानंतर त्याने शिष्यांना सांगितलं, माझी वचनं लिहून काढ. शिष्यांनी वचनं लिहून काढली. आणि आज आपल्याकडे दोन प्रभावी माध्यमं आहेत. केवळ ऐकणं नाही, पाहणं आणि वाचणं. Hallelujah, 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 hallelujah. आज आपल्याकडे दोन माध्यमं आहेत. केवळ ऐकणं नाही, आपण वाचू सुद्धा शकतो. तुम्ही इकडे प्रवचनामध्ये ऐकता, पण घरी गेल्यावर जर तुम्ही नवा करार वाचला तर तुम्हाला ती वचनं मिळणार. ती वचनं तुम्हाला वाचायला मिळणार, तुमच्या हृदयात जाऊ शकतात. दोन माध्यमं देवाने दिलेत. आणि इतकंच नाही, आता अजून काही मार्ग आहेत, जसे व्हिडिओ CD आहे, TV माध्यम आहे, टेप रेकॉर्डर आहे. हेतू काय? हेतू काय? माणसाच्या हृदयापर्यंत देवाची वचनं पोहोचणं. हालेलुया. आणि त्याचबरोबर हिंदीमध्ये साथ ही साथ, त्याचबरोबर त्याने चमत्कार सुद्धा दाखवले. जेव्हा तुम्ही चमत्कार पाहता तेव्हा तुमची जबाबदारी फारच वाढते. एका बाजूने वचन ऐकायचं आणि दुसऱ्या बाजूने चमत्कार पण बघायचे, तुमची जबाबदारी फारच वाढते. तुम्हाला जरा सुद्धा निमित्त घेता येणार नाही. Hallelujah, hallelujah. जेवढे लोक चमत्कार पाहतायत त्यांना मी सांगतोय, तुमची जबाबदारी फार मोठी आहे. तुम्ही डोळ्याने चमत्कार पाहतात, तुमची जबाबदारी फार मोठी आहे. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, देवाची वचनं आपल्यापर्यंत आलेली आहेत आणि देवाची इच्छा ही आहे की सगळ्यांपर्यंत वचनं पोहोचायला पाहिजेत. Hallelujah, hallelujah, hallelujah. या वचनांद्वारे आपलं जीवन बदलतं. ही वचनं तुम्हाला बाहेर कुठे मिळणार नाहीत.
जग सुद्धा काही शिकवतं, जगाचीही स्वतःची शिकवण आहे, ती देवाच्या शिकवणीच्या एकदम उलटी आहे. जिकडे प्रकाशाचं आगमन होतं तिकडे अंधार जराही राहू शकत नाही, अंधाराला पळावं लागतं. जुन्या करारामध्ये उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये देवाने माणसाला निर्माण केलं. आदाम आणि एवा पहिल्या जोडप्याला देवाने सांगितलं, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका व ती सत्तेखाली आणा. काय म्हणाला देव? फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका व ती सत्तेखाली आणा. आपण कुठे व्यापली पृथ्वी मला सांगा? पृथ्वी कुठे व्यापलेली आहे? करोडो हेक्टर जमीन आज रिकामी पडलेली आहे आणि केवळ भारतात नाही हो, पूर्ण जगात. फसलेल्या मानवजातीला पुन्हा रुळावर आणण्यासाठी देववचन घेऊन देवपुत्र जगात प्रगटला आणि त्याने देववचन सांगितली, ती त्यांच्या कानी पडू दिली. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आज पुष्कळ लोक सांगतात माझ्याकडे बायबल आहे, पण लक्षात ठेवा, बायबल हे माध्यम आहे. तुमचं टेप रेकॉर्डर हे माध्यम आहे, तुमचं DVD player हे माध्यम आहे. घरामध्ये 10 बायबल्स आहेत आणि एकही वाचलेलं नाही आहे. फायदा काय? फायदा काय? वचनं बायबलमध्ये नव्हे, वचनं हृदयात राहायला पाहिजेत. कुठे राहायला पाहिजेत? हृदयात. बायबलमध्ये वाचायचं आणि ते इकडे नेऊन ठेवायचं. वचन इकडे गेली पाहिजेत. तुम्ही वचनं पहा, वाचा किंवा ऐका, पण ती इकडे पोहोचली पाहिजेत. इकडे पोहोचली नाही तर काय फायदा? माझ्या प्रिय भावांनो बहिणींनो, पुष्कळ लोक माध्यमावर भर देतात. माध्यम हे माध्यम आहे. तुमच्या घरी टेलिव्हिजन आहे, तुमच्या घरी DVD player आहे आणि तुमच्या कपाटामध्ये आशीर्वाद प्रार्थना केंद्राच्या 50 व्हिडिओ CD आहेत आणि तुम्ही त्यातली एकही पाहिलेली नाही आहे. फायदा काय? फायदा काय? फायदा काय? हृदयामध्ये वचनं पाहिजेत. जोपर्यंत हृदयामध्ये पोहोचत नाही तोपर्यंत काम अधुरं आहे, अपूर्ण आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. आता येशू ख्रिस्ताने लोकांच्या कानी वचनं घातली, 100% काम पूर्ण झालं. आता कानातनं ते आत गेली आणि ज्याला ऐकायचीच नाहीत त्याची जबाबदारी त्याच्यावर आहे.
ज्याला ऐकून विसरायची आहेत त्याची जबाबदारी त्याच्यावर आहे, पण लोकांच्या कानापर्यंत येशूने वचनं पोहोचवली. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, आजच्या काळामध्ये माध्यमं वाढलेली आहेत आणि म्हणून आम्ही सगळ्या माध्यमांचा सर्रासपणे वापर करतो. आशीर्वाद प्रार्थना केंद्र सुरू झालं तेव्हा एकच माध्यम होतं, एकच. कोणतं माध्यम? प्रवचन, बोलणं, फक्त कानाने ऐकणं, बाकी काही नाही. 25 लोक गोळा झाली पहिल्या प्रार्थना सभेला. आम्ही प्रवचन दिलं, आम्ही प्रार्थना सभा घेतली, लोकांनी ऐकलं, पाहिलं, फक्त वाचलं मात्र काही नाही, वाचलं मात्र काही नाही. आणि मग देवाने मला सांगितलं एक साप्ताहिक सुरू कर. मी म्हणालो साप्ताहिक सुरू करायचं? हो. हां, त्याच्या 8 वर्ष अगोदर एक मासिक मी सुरू केलं होतं, ते मात्र चालू होतं, ख्रिस्त प्रकाश, ते मात्र चालू होतं. मग आम्ही साप्ताहिक सुरू केलं आशीर्वाद मराठी, त्याच्यामध्ये आम्ही साक्षी छापू लागलो. मग लोक वाचायला लागली, हा ही बाई बरी झाली, अगं हिला मी ओळखते, तिला बेडवरनं उठता पण येत नव्हतं, खरंच ही बरी झाली. वाचायला लागले लोक, देवाची वचनं वाचायला लागले. केंद्रामध्ये ऐकायचं, घरी गेल्यावर वाचायचं, दोन माध्यमं. मग देवाने मला सांगितलं आशीर्वाद साप्ताहिक हिंदीमध्ये सुरू कर, हिंदीमध्ये सुरू केलं, इंग्रजीत सुरू कर, इंग्रजीत सुरू केलं. आणि मग देवाने सांगितलं की हिंदीमध्ये मासिक सुरू कर, प्रेमसागर सुरू झालं. इंग्रजीमध्ये मासिक सुरू कर, सेवियर सुरू झालं. मग देवाने सांगितलं व्हिडिओ सीडी काढ. आम्ही व्हिडिओ सीडी काढल्या, लोक घरामध्ये प्रवचन ऐकायला लागली. मग देव म्हणाला टेलिव्हिजनवर कार्यक्रम दे. मग आम्ही टेलिव्हिजनवर कार्यक्रम द्यायला लागलो. आम्ही देवाची वचनं माणसांच्या कानापर्यंत आणि डोळ्यापर्यंत पोहोचवतो. पण शेवटी उद्देश काय आहे? शेवटी उद्देश एकच आहे, देवाची वचनं हेड ऑफिसला पोहोचणं. देवाची वचनं हेड ऑफिसला पोहोचणं. या वचनामध्ये असं म्हटलेलं नाही आहे येशूने आपलं प्रवचन समाप्त करून, नाही, प्रवचन शब्द वापरलेला नाही आहे, उपदेश शब्द वापरलेला नाही आहे. मी इकडे तुम्हाला काय देत आहे नक्की, मी कधीतरी बोललो होतो, मी इकडे देत आहे ते काय आहे नक्की. मराठीमधले काही शब्द वापरतो. एक शब्द मराठीमध्ये व्याख्यान. व्याख्यान इंग्रजी शब्द आहे लेक्चर. लेक्चर कॉलेजला दिलं जातं, कॉलेजमध्ये लेक्चर देतात. व्याख्यान हे व्याख्यान आहे का? अजिबात नाही. आता दोन शब्द बघा, प्रवचन आणि उपदेश, हे दोन्ही शब्द आम्ही वापरू शकतो. पण ह्या दोन्ही शब्दांपेक्षा तुम्हाला असं सांगता येईल, आज ब्रदरांनी आम्हाला येशूची वचनं शिकवली.
एकदम क्लिअर कट, काही भेसळ नाही त्याच्यात. ब्रदर आम्हाला येशूचं वचन सांगत आहेत असं म्हटलं तर बरं, ब्रदर प्रवचन देत आहेत असं म्हणण्यापेक्षा ब्रदर काय करतायत, येशूचं वचन आम्हाला सांगतायत, म्हणजे मनात गोंधळ नाही आहे. हालेलुया. देवाचं वचन मी तुमच्या कानी घालत आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, वचनं लोकांच्या कानातून हृदयात जायला पाहिजेत किंवा डोळ्यातून हृदयात जायला पाहिजेत, कशी तरी करून तिकडे पोहोचली पाहिजेत. Hallelujah, hallelujah, hallelujah.
आणि आता तुमचे डोळे मिटा आणि तुमच्या शरीराच्या ज्या भागाला आजार आहे त्या भागावर हात ठेवा. विश्वासाने हात ठेवा. तुमच्या शरीरातील प्रत्येक आजार प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो. तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो. आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर प्रभू येशूचे महान आशीर्वाद येवोत. धन्यवाद.